उठ उठ, चिमटा घेऊ. आलो आम्ही अशा एक स्मॉलशा जंगलामध्ये, म्हणजे बाजूला जंगल वगैरे नाही आहे, त्या साईडला रोड आहे, त्या साईडला कसं कसं चालले. आई बसली तसे मस्त की या साईडला आता आपण जेवण करू. आज ते घे ग वहिनी.
वहिनीला भेजे आणले.
<laughs> आज
कांदा या भेंडी.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आज तर भरपूर दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय, कारण की दादा मला ब्लॉग शूटच करून देत नाही. रोज रोज बोलतो झोपतो आरामात.
मी रोज काय ग? हा, मी रोज सांगतो, रोज टाकायचं.
आज आम्ही पहिल्यांदाच बाबुला घेऊन चाललोय. रडा लागले एकविरेला जायला. चल लवकर जेवून. बाबुलाच बनवले त्याला ते. तर निघालो, भरपूर दिवस झाले एकविरेला जायचं जायचं करून प्लॅनच नव्हता. आई साई अचानक प्लॅन केला आणि निघालो. आज सोमवार पण आहे, हे पहिला टाइम काढून निघतात सगळेजण, कारण या मच्छीचा धंदा असतो, त्याच्यामुळे सोमवार आहे तर निघालेत बघा सगळे कसे. हे सकाळपासून बाबूलाच घेते.
या चला.
झाला तुझा आई?
गेला गेला, चला. तो काय घे जे टाक.
वहिनी अशी येते तू
का? तिला जाऊ दे बरं.
अजून मेकअप बिकअप करायची का बरे?
नाही नाही, घे.
आईने सगळं डबं बिबं घेतलं ना वाटतं, पूर्ण पॅकिंग करून.
पोराला बालोती घेतल्या. चल दादा, कपडा घाल.
एकच घेते मांजरा, झाडाखाली बसलो असतो मस्त.
एकच घेतली रे जा.
एक बात झालं सर.
बा चौघा पाच जण धाव.
आई तू येता?
नाही नाही.
आई कवाच अजून आईने एकविरा बघले का? कवा दिसलीच ना एकदा पण. असे अगोदर गेले असे.
आई गेली ग.
हा?
सात पोरांचे केस करायला आई एक किडीला दिले.
हा?
आपले साती पोरांचे केस करायला.
अगोदर आई अगोदर गेले वाटतं.
मा अहो तिथे असतं फक्त जावं रे म्हणून.
तवशा गेलीच ना आई. आता आई जातच नाही, कितीक वर्ष झाले जात नाही. पण का नाही तसं टाला लावून जाऊ.
हो.
हा.
म्हणजे पण आता बघ चल घालून का ती परली व्यापारा तवरा उरकावं लागेल म्हणा.
तू कला काय करते, मी आहो ना.
हो, मांडी बिंडी लागत परल्या सोमाची पाच कर तू तरी पुराणा म्हणा.
आई पुढचाच आणते. आईले आड आमची एकदा चालू झाली का ऐकत नाही मग. आमचं कालू बघा शांत बसले आज, त्याला खाऊ दिले का ना माहिती नाही. कालू खाऊ दिले का तुला? गब्बर सिंग झाला, गब्बर सिंग. याचा दादा याला फूड बॅगला द्यायचा. एक महिने बघले तो आणू, त्याच्यानं जाडा होतो बोलतो. जुली जुलीला ठेवले आम्ही पिंजरे. चाललो आम्ही, बाय बाय, टाटा.
चालली ना.
कुठं?
बाय तुळजापूरला चालली.
हा का?
किती कशी गाडी घेऊन त्यांची रिंगली गाडी.
9 वाजून 40 मिनिटं झाले आता. किती निघतं काय माहिती. माझ्या मुला थोडासा लेट झाला ना, तर आमच्या आई तर 6लाच उठून जाते. मी थोडासा लेट उठलो, त्याच्यामुळे निघालो. घरांच्या सगळाच पार्सल घेतलंय. बघून तर डिक्कीमध्ये ककं ठेवले. सीटला मांजरा घेतले पहिला तर प्लेटी जा एक याच्या ना काही याच्यांच्या एक वांगा घेता. भूक लागले, नाश्ता करता. अख्खे गाडीला रे तरण वाटतं आता. आम्हाला पण जाऊन देणार नाही नीट. नुसता मोंगाट गोंगाट. झोपाले ग, झोप झोप बारावन. नाश्ता घेतले मी पहिला तर वांगा आणि काहीतरी वांगा आणि भेंडा आहे. या जावा नाश्ता करायला सगळे. झाला झाला. गाडीवर पाणी मारला यार, वापस आपण धुल बसन. चला गाईच निघूयात. गाडी चालव, चल नाटका नको करू आता. बाबूला घ्यायची. मी ना गाडी चालव, माझा आधी डोलं दुखता नाही.
हा.
याला गाडी चालवा सांग.
मग कोणाला चालवायचं दादाला?
हा, डोळे बाहर आ जाएगा हमरा.
चलो, मेरा नंबर आ गया, चलो खोलो जल्दी.
काय?
खोलो लवकर, खोल रे बाबा, चल.
खुल्लीच आहे.
मग खोल और ना हँडल दो.
मग घे वहिनी.
घे सर्व बस कधी?
बाबूला.
लॉक आहे.
लोक कशी दरवाजा बघ.
क्या गुंडा बनेगा रे, जीव पण मारला ती.
अहो, यो पाकिट काय येत तुम्ही?
तर थांब, टाकू नको. दे इकडं. 200 200-300 रुपये आहेत त्याच्यानं.
पैसे आहेत त्या.
सरको. चला तर गाईज, फायनली निघालो होता आपण. आईने घेतले बाबूला. आम्ही तिघा जण चांगली मजबूत माणसा पाठी बसल्या. जागा ना होत गाडी झाले तरी पण ना आई, फक्त हालचाल ना होत थोडी.
जरी वहिनी ना मजबूत, आपू दोघा जरा मजबूत आहो.
वहिनी पण आली मजबूत झाले. दिसत नाही का तुला? वाढले थोडी. बाबू तर झोपला असा झोप, उठू नको लवकर बाबू.
नाना, मी उठलो ना चिंकुरा घेऊन तुझे आत्ताच सांगता नाना, झोपून दे मला. ये आई, बोटा काय घालते? हा ये आई, बोटा नको घालू. आज किती गोड झोप लागली मला, झोपू द्या रे. ए पप्पा, गाडी चालव.
आमच्या आईच्या फेवरेट वडापाव आले. दे. याच्यात मिरची मिरची नाही टाकला, कांदा बिंदा. सकाळी सकाळी आम्ही घेतलं नाश्ता करायला. नाश्ता केला नव्हता का तुम्ही?
नाही.
आतमध्ये होता ना मस्त वांगा बिंगा.
नको बाबू, ये चटणी बुरो, चटणीला भारी.
वरण चटणी इथं कुठं चटणी विटणी खोलत?
नाही ना भराजी.
वरण आहे इकडे बघ, गाडी कवरी हालत.
पिशवी पिशवी बुरो ना.
असा.
हा असा बुरो.
आईला.
तू खा पहिले.
या तुम्ही पण वडापाव खायला.
बुरो.
ही तिखट नाही, शेंगदाणे चटणी.
बुरो नुसता बोलते. कोणाला बघताय?
काकाला बघतो, काकाला तो.
बघता कधी मी मोठा होतो ना काकाच्या उऱ्यावरती बसतो. हा काका, लय आरामी झालाय तू. हा, थांब, मला मोठा होऊन दे थोडा, मग तुला सांगतो बरोबर. आई, असू नको, काकाची वाट लावीन मी.
मोठा झाला तिकडे रूम मध्ये बघत बघत ये तुला उठू आला जरा डोकाला.
नारळ बिरल का घेतले आई?
तो बोतले म्हणून त्याने आणली पाया पडायला.
हा. बाबूला.
हा, बाबूला बोतले तो.
चला मग पाय पडूच. तर काही आईच्या मंदिराच्या इथं आलोय. खालचा पायथा मंदिर आता भरपूर सुंदर वाटतंय, म्हणजे वरती जाणारे लोक तर खालतीच दर्शन घेऊन जातात आणि आमच्या आईसारख्यांना म्हणजे वरती जाता येत नाही. आमच्या आई वरती जातच नाही. आई
आपल्याला चालवण आहे ना बाबा.
वजन जास्ती आहे ना.
<laughs>
याची पेरेंची भेट गेली.
ये नाही की ऐसा बोल ना.
कुठे ठेवले पेढ्यांचे पेढे रे दादा? तर काहीच आम्ही घेतलेत नारळ, या साईडला दादानी घेतली ओटी आणि आता निघालो आता आपण आतमध्ये.
चल.
हा चल, हाय हाय हाय, चल. चला तर मंडळी, जाऊयात आता आतमध्ये आपण. आई माऊलीचा उन्हांच्या ना, उन्हांच्या अंत बाबूला आमचे.
मी काय बोलतो?
पण तो नारळ, नारळ पण देऊ आई. उठो आता त्याला, उठ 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 चिमटाचे.
हॅलो.
चालतो. उदे उदे. तर गाईज फायनल दर्शन झालंय, आता प्रसाद वगैरे घेऊ आणि मग निघूयात.
कसं झालं आई? फुलका घेतला तो बोलला ना, चापा घे चापा घे.
हा.
चापेला फुलवला नाही ना इथे.
तर गाईज आपले व्हिडिओज बघून दादा ना आपल्या दुकानावरती यायचंय. कधी येणार दुकानावरती?
वेळच नाही ना सध्या, इकडून आई सोडतच नाही आम्हाला.
लवकर या.
मी भरपूर वेळा कोशिश करतो.
दादा आपण कशासाठी आलेलो आज? म्हणजे दर्शन तर झालंच आपलं ना, आज नारळ पेटी
दर्शन घ्यायला. अरे मग 2 महिने झाले ना बाबुला, म्हणून आलतो.
आईला 2 महिन्याची खुशी, लवकरच 1 वर्षाचा होऊन दे बाबूला या माऊलीच्या कृपेने मस्तपैकी.
हा, लवकर होईल. <laughs>
कधीपासून झालं तर काका झाले तर काहीतरी खेळणी बिलणी घे, पण बाबू आमचा अजून खेळत नाही.
केला त्याला मोठ्या मोठ्या गाड्या आणू, थार आणू, जागवार आणू, मर्सडीज आणू.
आईला आवऱ्या गाड्या घ्यायच्या बोलते.
हा, बॅटरीवाल्या रे.
बघू ठीक आहे. यांना पण टाइम नाही भेटत लवकर यायला, पण आज सोमवार होता म्हणून थोडासा टायमिंग काढला आणि आले.
हम्म.
दर्शन पण जाम भारी झाला मस्त की खालती मस्त मंदिर केला आईचा आणि गाभारा वगैरे, तर एवढं मन प्रसन्न होतं ना आतमध्ये गेल्यावरती, भरपूर सुंदर झालंय. आता भरपूर जण आहेत आपले वयस्कर लोक, त्यांना काय वरती जाता येत नाही, तर तुम्ही इथं खालती येऊन पण दर्शन घेऊ शकता. आता भरपूर सुंदर मंदिर वगैरे केलेलं आहे, थोडंफार काम बाकी वाटतं मंदिराचं, मात्र एक नंबर झालं मंदिर.
पुरा झाली.
यो बघ नाही आता थोडा तसंच आहे का तो?
नाही ना, तो तसाच. हा, हे दगड आहेत.
हा का?
दगडांचं ते बनवलं, इटा बनवल्या ते इथं.
12 वाजून 34 मिनिटं झाले आताशी. ले बसासाठी वगैरे एकदम मस्त सोय झाली.
पाणीच्या पिशवी आणता.
कसं झालं आता?
काही नाही, पिशवी आणता बरं. यांच्या मग.
नाश्ता करते का? नाश्ता करताय मग?
नाही, नाश्ता बघा आता जेवायला आणले ना.
नाही, करून खाली ते पिवले बंगले आहेत ते.
इथं नाही, वर बाजूला
व्हिडिओ बघता का आमचे?
हो, तेच.
मी ना दिसलो का?
मोठी आई नाही आली.
मोठी आई नाही.
मोठी आई नाहीत.
जमत नाही.
<laughs> नाही जात
तिच्या गाली बिली आम्ही ऐकतो.
काय ऐकता?
शिव्या बिव्या देते ना.
हा का?
हे माधुरीचं हे करतात नंतर ती बडबड
हा हा, हॉटेलवरती जाणं आणत, हॉटेलचं लागतं ना दोघांना, म्हणून ते हॉटेलवरती. मला नाही लागत.
मी घरीच जेवत असतो.
चला मंडळी, आपले सबस्क्रायबर भेटलेले तर त्यांना सगळंच माहिती आहे माझं. मला लागतं बोलतात बाहेरचं जेवण. अरे बापरे यार, यांची किती शॉपिंग चालली आहे बघा इथे. या साईडला किती खायला, याच्यामध्ये सगळे बाबूसाठी खेळणे घेतलेत यार, चिल लिची वगैरे घेतली आहे. हा आई ये घे, बरोबर बोलले. हा.
500, 720. तर गाईचं आता सगळं काय घेतलंय आम्ही, गाडीमध्ये टाकू आणि आता जेवणाची सोय. दादा जेवणाला बघ ना काहीतरी जागा आपल्याला.
हायवेला बघू पुढे, हायवेला
हा हायवेला नको, तिथे हायवेला कुठं तुला जागा भेटेल?
काही ना, इथं काही ना, ऊन आहे सगळा.
हायवेला कुठं तुला जागा भेटेल?
अरे अशी रे दुनिया भरची रस्ते हे, चल.
पाण्याची बॉटल घ्यायला का ना? घे पहिला पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल घ्यायची का?
हा फ्री आहे का?
फ्री आहे. किती पिणार?
<laughs>
किती पिणार? फ्री देणार. किती पिणार?
मी एकच पिणार, अख्खी पिणार.
आणि मग काय फायदा आहे फ्री पिऊन?
<laughs> यांना पण एक एक घे.
कमीत कमी 5 लिटरची प्यायला पाहिजे, मग देणार फ्री.
नाही नाही. कुठले तुम्ही?
आम्ही जुन्नर.
जुन्नरवरून आले.
आम्ही 4-5 दिवस झाले फिरतोय. आम्ही सगळे गणपती केले, कोल्हापूर केलं,
हा हा,
आता पुढच्या या बोलता.
ओझर केलं, कोल्हापूर केलं, महाडचा गणपती, पालीचा झाला, गणपतीपुळे झाले.
एवढे फिरले?
हो, आणि आता इथे, आता इथून देहूला जाणार, मग घरी.
वा वा, जावा जावा जावा, मस्त फिरा.
तुम्ही कुठे आहेत?
आम्ही घरचे, सॉरी डोंबिवलीचे.
घरचे,
<laughs>
सगळेच घरचे आहेत.
डोंबिवलीचे.
डोंबिवलीचे का?
हा बाबूला घेऊन आलेलो.
हॅलो, अरे बाई, बाबूला आणलंय का?
बाबू झाला ना? हा आताच झालाय, एक महिना आला.
अच्छा, एक महिन्याचं.
कसा आहे कसा आहे?
छान आहे, छान, मस्त सुखी ठेवला आई.
हा हा,
2 महिन्याचा. 2 महिन्याचा.
2 महिन्याचा.
महिन्याचा घेऊन नाही फिरू शकत.
हा 2 महिन्याचा आहे.
2 महिना झाल्याशिवाय नाही फिरते. हॅलो,
आता वर्ष झाल्यावर येतो घेऊन त्याला. चला
कोण नाही एक दादा.
तर काहीच निघालो आता, मस्त दर्शन वगैरे झालं.
बाबू ती टोपी घे ना, टोपी तुम्ही घाला ना दोघं जर.
पुढची टोपी माझी असते आमच्या आईच्या हौशी, या आजी ना त्या आजी ना त्या आजी. तू घालते का टोपी?
घे ना. अरे नाही रे, तुम्ही घाला नाही, घालायची आत ते किरला आल्यावर.
राहून दे आता, तू वरती येशील ना त्या दिवशी, त्या दिवशी घालीन.
धागा मला धागा यायचा का?
बाबा मी नाही नाही.
वरती का चढशील? अर्ध्यान गाडी जात, यावर पण लांब नाही, अर्ध्यान गाडी जात.
आ
100 पायऱ्या करायच्या फक्त.
100 पायऱ्या चढायचं एकदम असती असती.
आ
आता का येशील तेव्हा चढ आई, खरं सांगता.
हा चरण चल
मग एकदा तरी जेला पाहिजे वरती. हा
अंगण
ओळखलीस ना,
हा
धरायला धावा काय झाला दिवशी
अंगार नाही ना फंगार नाही, मी असती असती सरण पण 100 बावरा सतर तू
हा 100च आता, जास्ती नाहीत.
बसत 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 सरण.
आईला न्याव एक दिवशी.
माझे माझ्या नातासला जेवण येणार आहो
हा बाबा तवा
हा तेच
पुढची वाटची.
चढशील?
हा
तवा चाललाच लागल,
हा हा.
100% सरण.
सरच लागल.
हा चालणारच मी.
तर काही आलो आम्ही अशा एक स्मॉलशा जंगलामध्ये, म्हणजे बाजूला जंगल वगैरे नाहीये, त्या साईडला रोड आहे, त्या साईडला मी या साईडला दाता बघ कसं कसं चालले. आई बसली तसे मस्त की या साईडला आता आपण जेवण करू.
बाबा ह्यो कसा झाला आवरा
गाडी इथं पार्क केले. होला मी नाही गाडी ओढून को तुम्ही पत्रावली ठेवा इथं सगळा ओल्ला ग.
यानी गाडी उरून उरून. अरे इथे लय लोक येतात, लय बाटल्या बिटल्या पडल्या.
घाण नका करत जाऊ यार, बघ सगळे इथे किती घाण केले.
जे तुला धागा
जावाला भूक लागले मला ले.
नाही मला ना दादा.
बस चल, आपण पहिला जेवण घे, मग तुला पोरायला घ्यायला लागेल.
अरे तिथं कुठं पोऱ्याला या करता?
इथं ना ठेवता येणार त्याला. चला तर काहीच आम्ही घेतलं आता जेवण इथं करायला. इथं भाकर घेतली आहे, दादा बसले, वहिनी बसले, आई बसले. चला मस्त जेवण आहे, पटापट जेवण करून घेऊ. आज ते घे ग वहिनी.
वहिनीला भेजे आणले.
तुला उपास आहे. हे? मला उपास आहे.
<laughs> आज घातलं.
मला कांदा या भेंडी.
कांदा पण आणायचा नाही.
काल तुला भेंड्या चांगलं नाही ला मग.
ती भेंडे भाजी का आपण मटण खाऊ ना.
आहे तुझा असा कसा एक वांगा घेतले, एक बाट.
वांगा पट्ट म्हणून तू खात का याची भाजी?
कसली कसली भाजी आहे ही?
शेपू.
शेपूची भाजी ना पटन आपल्याला बघून दे.
शेपूची ना मेथी का नाही भाजी.
गाईज मस्त जेवण झालं, आता निघातो आपण. दादा कसा वाटला जेवायला बाहेर तुला?
जाम भारी मजा आली.
तुमको हे बघ, हे तो हे क बोललो ह तरी आवरट तू टाकलेली ना, तुला बोललो ना.
त्या सगळा जाऊ दे.
घेतली.
मग गाईज आपलं जेवण वगैरे झालं, आता आपण निघतोय घरी.
मी चप्पल कुठे करली त्या?
आमचा क्रियांश तर भाई बोमट ठोकले, कारण मटण खाली आणि <laughs> मटण खायला लागला.
नाही रे बाबू, लरा सोना लरा सोना लरा.
आलो घराच्या इथे, जाम कंटाळलोय भाई, गाडीमध्ये अडचण अडचण होऊन बसलेलो. ते बेटे चला निघा पटापट. सगळे कटाले ना, आलशी झाले ना सगळे. काही घरी वगैरे आलो आणि भरपूर फ्रेश वगैरे अजून नाही झालो मी. डायरेक्ट घरी आले आल्या डायरेक्ट झोपूनच गेलो, डायरेक्ट टाइमच नाही भेटला मला. जाम झोप आलेली, कारण की आईने एकतर लवकर उठवलेला मला सकाळी सकाळी. आता जेवण वगैरे केलंय, थोडाफार आराम करतो आणि एडिटिंग पहिला तर करून घेतो. सो आजचा ब्लॉग काय वाटला, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.